सोलापूरच्या नगर भूमापन कार्यालयात वारस नोंद करून देतो म्हणून 3000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या खाजगी इसमाला अँटी करप्शन विभागानं रंगेहात पकडलं.
सोलापुरात नगर भूमापन कार्यालयात वारस नोंद करून देतो म्हणून 3000ची लाच घेणाऱ्या खाजगी इस्माला अँटी करप्शन विभागानं रंगेहात पकडलं. खाजगी इसम अब्दुल रऊफ मोहम्मद शरीफ शेख, राहणार न्यू पाच्छापेठ, लाल बहादूर शास्त्री हायस्कूलजवळ, सोलापूर हा आहे. यातील प्राप्त तक्रारीनुसार तक्रारदाराचे वडील मयत झाल्यानं त्यांच्या नावावर असलेल्या जागेवर तक्रारदार, त्यांची आई, भाऊ, बहीण यांची वारस नोंद करण्यासाठी तक्रारदारानं नगर भूमापन कार्यालय सोलापूर इथं अर्ज केला होता. या कार्यालयात वारस नोंद होण्याबाबत तक्रारदार पाठपुरावा करत असताना या कार्यालयात एजंट म्हणून काम करणारा खाजगी इसम अब्दुल रऊफ शेख यानं तक्रारदाराकडं संबंधित काम करून देतो असं सांगून 3000 रुपये लाचेची मागणी करून या लाचेची रक्कम इनामदार हॉटेलसमोरील रस्त्यावर स्वतः स्वीकारल्यानं त्याला रंगेहात पकडण्यात आलं. त्याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस उपाधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग Solapur Ganesh Kumbhar, police head constable Shirish Kumar Sonawane, police Naik Shriram Ghuge, police constable Ravi Hatkhele, चालक श्याम सुरवसे यांनी बजावली.